महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्मावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ या त्रयींना वंदन, अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला त्यांनाही अभिवादन. आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज वर्षवास 2024चा 48वा दिवस आहे. आज तारीख आहे 6/9/2024 आणि आज आपण पाहत आहोत पंडित वग्ग गाथा क्रमांक 3, ज्यामध्ये म्हटलेले आहे, न भजे पापके मित्ते, न भजे पुरिस साधमे, भजेथ मिथ्ये कल्याणे, भजेत पुरसुत्तमे. अर्थात दुराचारी मित्राची संगत नको, अधम माणसाची संगत नको, कल्याणकारी मित्राची संगत करावी, उत्तम माणसांची संगत करावी. व्यक्तीच्या गुणादोषावरून तो पंडित आहे की पंडित नाही आहे हे ठरत असते. संगतीचा परिणाम जसा झाडांवर होतो, संगतीचा परिणाम जसा प्राण्यांवर होतो, संगतीचा परिणाम जसा पदार्थांवर होतो, अगदी तसाच परिणाम माणसावर सुद्धा होतो. आंब्याच्या शेजारी जर लिंबोळी लागलेली असेल तर चव बदलते. ढवळ्या शेजारी पवळा बांधला की तो खोडकर आणि मस्तीकर होतो. पाण्यात रंग पडला की पाणी बदलते. दुधात इतर पदार्थ पडले की दूधही नासते. अगदी तसेच मनुष्याच्या बाबतीत घडते. दुराचारी मित्र असेल तर नकळत दुसराही दुराचारीच होतो. आज जगात दुराचारी मित्र सोबत असेल तरीही त्याला अर्थात निर्दोष व्यक्तीला शिक्षा होते. अधम मित्र असेल तर तो अधम कार्यात व्यस्त राहतो आणि आपल्या सोबत्यांनाही गोत्यात आणतो, कारण संगतच बिघडलेली असते. याच्या नेमके उलट घडते जेव्हा मित्रच कल्याणकारी असतो. तो आपल्या मित्राला वाम मार्गाला जाण्यापासून परावृत्त करतो. त्याची शारीरिक, मानसिक, वाचिक, आर्थिक आणि संसारिक कोंडी जर होत असेल तर तो स्वतःहून मदत करतो, त्याचे संकट दूर करतो. उत्तम मित्र नेहमी सद्गुणांची पेरणी करतो. पंचशील पाळणे, धम्माचरण करणे, ध्यान धरणे, पुढील शिक्षण घेणे अशा कार्याला तो प्रोत्साहन देत राहतो. उत्तम मित्र हा ध्रुवताऱ्यासारखा असतो. तो आपल्या मित्राला योग्य ती दिशाच दाखवतो. म्हणून तथागत गौतम बुद्ध पंडित वग्ग गाथा क्रमांक 3 मध्ये म्हणतात, दुराचारी मित्राची संगत नको, अधम माणसाची संगत नको, कल्याणकारी मित्रांची संगत करावी, उत्तम माणसांची संगत करावी. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.